शेकडो टन कचरा भोगाव कचरा डेपोत सडत आहे. सोलापूरचा कचरा पुणे व कोल्हापुरात, नागरिकांचे आयुष्य धोक्यात. जानेवारी महिन्यापासून सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या नोटिसामध्ये शेकडो टन हॉस्पिटलचा घातक कचरा महानगरपालिकेच्या भोगाव येथील बायोकेमिकल वेस्ट ट्रीटमेंट प्लांटमध्ये सडत असल्याचे निष्पन्न दिसत आहे. पाच जानेवारी रोजी हा प्लांट आहे. त्या परिस्थितीत नवीन मक्तेदार एस एस सर्व्हिसेस यांना महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी ताब्यात दिलेला होता. दररोज सोलापूर जिल्ह्यातून जमा झालेला कचरा त्या दिवशी या प्लांटमध्ये जाळण्यात यावा असा नियम आहे, परंतु आज या कचऱ्याचे ढीग संपूर्ण प्लॉटभर अस्ताव्यस्त पडलेले दिसत आहेत. हॉस्पिटलकडून या कचऱ्याचे वर्गीकरण करून लाल, पिवळ्या व निळ्या अशा पिशव्यामध्ये हा कचरा संकलित केला जातो, परंतु या प्लॉटमध्ये सर्वच कचरा या प्लॉटमध्ये घुसून कचऱ्याच्या बागा कुत्री सर्वत्र पसरवत आहेत. सोलापुरात साठलेला हा कचरा आधीचे मक्तेदार बायोक्लीन सिस्टीम्स यांनी पुणे येथे अवैधपणे नेऊन दुसऱ्या कंपनीला दिलेला आहे. तसेच एस एस सर्व्हिसेस या कंपनीने कोल्हापूर येथे नेऊन हा कचरा जाळलेला आहे. त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिका व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर यांनी एस एस सर्व्हिसेस यांच्यावर कारवाई केलेली आहे. एस एस सर्व्हिसेसवर कोल्हापूरमध्ये चुकीच्या वर्तनासाठी पूर्वी कारवाई झालेली असताना सुद्धा सोलापूरमध्ये यांनाच मक्ता देण्याचे सोपस्कार महापालिकेतील अधिकाऱ्यांनी केलेले आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा सर्वच कचरा एस एस सर्व्हिसेस यांनी तात्काळ विल्हेवाट लावावा असे ठरलेले असताना सुद्धा तत्कालीन आरोग्य अधिकारी यांनी पुन्हा सुधारित बैठकीचा वृत्तांत लिहून त्यात फेरफार करून हा कचरा आधीच्या बायोक्लीन कंपनीने विल्हेवाट लावावी असे सांगितले. एस एस सर्व्हिसेस अथवा बायोक्लीन सिस्टीम या दोघांनाही सोलापूर येथील कचरा अन्य ठिकाणी नेण्याचे प्रदूषण नियंत्रण मंडळाने ना हरकत प्रमाणपत्र नसताना नियमबाह्य पद्धतीने त्यांनी हे कृत्य करून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणलेले आहे. सोलापुरातील महानगरपालिकेचा बायोक्विक ट्रीटमेंट प्लांट आज परिसरात प्रदूषण वाढवत आहे. याच्या चिमण्यातून पडणारी काजळी परिसरातील लोकांच्या घरामध्ये पसरत असल्याच्या तक्रारी याआधी परिसरातील लोकांनी केलेल्या आहेत. याबाबत काही प्रसारमाध्यमांनी व प्रहार संघटनांनी आवाजसुद्धा उठवलेला होता, परंतु याकडे सोलापूर महानगरपालिका व प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी सोयीस्कररित्या डोळेझाकपणा केलेला आहे. याचा फायदा एस एस सर्व्हिसेस यांनाच होताना दिसत आहे. एस एस सर्व्हिसेससाठी कचरा संकलन करणाऱ्या ठेकेदारांच्या गाड्यांचे रंग बदलून आर टी ओच्या नियमांचा भंग केल्याचे दिसत आहे. एकीकडे सोलापूर महानगरपालिका सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टरवर एस एस सर्व्हिसेसकडे नोंदणी करून चौपट पैसे भरण्याची बळजबरी करत असताना याच मक्तेदारांना संपूर्ण नियमबाह्य काम करण्यास हातभार लावत असल्याचे दिसत आहे. या चिमणीतून पडणारी काजळी परिसरातील लोकांच्या घरामध्ये पसरत असल्याच्या तक्रारी याआधी लोकांनी केलेल्या आहेत. याबाबत काही प्रसारमाध्यमांनी व संघटनांनी सुद्धा तक्रार केलेली होती. या यांनाच होताना दिसत आहे. एस एस सर्व्हिसेससाठी कचरा संकलन करणाऱ्या ठेकेदारांच्या गाड्यांचे रंग बदलून आर टी ओच्या नियमांचा एक भंग केल्याचे दिसत आहे. एकीकडे सोलापूर महानगरपालिका सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टरवर एस एस सर्व्हिसेसकडे नोंदणी करून चौपट पैसे भरण्याची बळजबरी करत असताना याच मक्तेदारास संपूर्ण नियमबाह्य काम करण्यास हातभार लावत.
कैलासवासी पार्वतीबाई नानजकर मेमोरियल चॅरिटेबल मेडिकल सोसायटी संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.